नमस्कार. सकस मनोरंजनाचा झेंडा हाती घेऊन 2015 साली सुरू झालेला रंगभाषाचा प्रवास 9व्या वर्षात आलेला आहे आणि 2018 साली सुरू झालेला एक महत्त्वाचा प्रकल्प अभिवाचन कार्यशाळा हा रंगभाषाचा flagship प्रोग्राम आहे आणि आज 6 वर्ष झाली, आज वेगळ्या टप्प्यावर आपण येऊन पोहोचलेलो आहोत. गेल्या 6 वर्षात 14 प्रत्यक्ष बॅचेस, 6 ऑनलाईन बॅचेस कोविडच्या काळातल्या आणि त्यानंतरही लोकांच्या मागणीसाठी घेतलेल्या ऑनलाईन बॅचेस असतील. देशातल्या, महाराष्ट्रातल्या, परदेशातल्या इच्छुकांना उत्स्फूर्त सहभाग आणि असे टप्पे पार करत करत 20 बॅचेसचा टप्पा पूर्ण झाला. 21वी बॅच पुण्यामध्ये पुढच्या रविवारी आणि त्याच्या पुढच्या रविवारी म्हणजे 15 आणि 22 डिसेंबर 2024 रोजी होतीये. आपल्या सगळ्यांच्या उत्स्फूर्त सहभागामुळेच हे शक्य झालेलं आहे आणि खूप आनंद होतोय. म्हणजे माझ्या मागे बघू शकत असाल तुम्ही, वेगवेगळ्या त्या 20च्या 20 कार्यशाळांचं वेगवेगळी पोस्टर्स एकत्र करून लावलेली आहेत. त्या पोस्टरकडे बघताना फार मजा येते आणि आनंद होतो आणि अभ्यास आपल्या वेगळ्या दिशेने चाललेला आहे, चांगल्या दिशेने चाललेला आहे याचं समाधानही मिळतं. पुढच्या वर्षात नवीन काही घेऊन येणार आहोत, त्या संदर्भातली माहिती लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवू. तोपर्यंत आपला सहभाग, आपला पाठिंबा असाच राहू द्यात, रंगभाषासोबत राहूयात आणि नवीन वर्षासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. लवकरच भेटूयात. धन्यवाद.